ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आणि bhavi_amdar या कार्यक्रमामध्ये देखील आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत भावी आमदार आहेत संदीप दादा बेडसे. शिंदखेडा तालुक्यातून ते उमेदवारी करतायत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नक्की काय आपण फिरताय या प्रचारामध्ये आणि लोकांशी इंटरॅक्शन करताय, आपण चर्चा करताय, काय लोकांच्या अपेक्षा आहेत दादा, काय सांगाल आपण?
प्रचाराचं आता रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड असं आमदारांनी गेले वीस वर्ष आमदारकी भोगत असताना परंतु विकास हा नाममात्र आणि शून्य विकास दिसतोय आणि जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे. आमदारांचं काम एकच आहे, जाती जातीत भानगडी लावणं, या मतदारसंघामध्ये दहशत पसरवणं, हुकुमशाहीची पद्धत आणि सर्वसामान्यांच्या हालापेष्टा. हा मतदारसंघ तसा हा आमचा दुष्काळी तालुका महाराष्ट्र याच्यावरती गणला जातो, परंतु विकासाच्या दृष्टीने अतिशय शून्य आहे. वीस वर्ष आमदारांनी फक्त कमिशन खाल्लेत, टक्केवारी जमा केली, त्याच्या कार्यकर्त्यांना मोठे केले. इथं नवीन उद्योगधंदे आले नाही, इथले सिंचनाचे प्रश्न सुटले नाही, इथे शिक्षणाचे प्रश्न सुटले नाही, इथं आरोग्याचे प्रश्न सुटले नाही, इथं शहरं भकास आहेत, गावं भकास आहेत, विकास शून्य आहे. आणि आमदारांनी प्रत्यक्ष जाहीर सभेमध्ये ते कबूल पण केलेलं आहे. पंकजा मुंडे आले असताना आमदारांनी सांगितलेलं आहे की म्हटले ताई, आमचा हा तालुका मागासलेला तालुका आहे. मग मागासलेला तालुका आमदार स्वतः म्हणतायत त्यांच्या नेत्यांसमोर.
बरोबर,
मग वीस वर्ष आमदारांनी केलं काय? आमदारांनी विकास शून्य केलेला आहे. एकीकडे म्हणायचं मी पाणीदार आमदार आहे, एकीकडे म्हणायचं की मी या तालुक्याचा विकास केलेला आहे आणि एकीकडे म्हणतात की माझा तालुका मागासलेला आहे. अशा माणसाला म्हणजे बोलताना सुद्धा थोडी जनाची मनाची काही ते वाटली पाहिजे की मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना ही हा तालुका मागासलेला म्हणतात. वीस वीस वर्ष जो एखाद्या तालुक्याचं मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्याने मतदारसंघ सुजलाम सुफलाम करायला हवा होता आणि त्या दृष्टीने काम करायला होतं.
करायला पाहिजे.
तसं काही काम दिसत नाही.
जसं जसं आपण म्हणता की एखादी सध्या वीस वर्ष असते, तर ते वीस वर्षामध्ये जर आपल्याला काम करता येत नसेल किंवा तशाच प्रकारचे पुन्हा तेच प्रश्न भिजत पडले तर काय आपण आपल्याला वाटतं की काय केलं पाहिजे होतं आणि काय करायला पाहिजे होतं?
इथली जनता खूप भोळी बाबडी आहे आणि हे आमदार त्या पद्धतीने काम करतात. आमदाराचं एकच निवडणुकीचं गणित असं आहे की गावागावात भांगडी लावणं, गावागावात गट तट निर्माण करणं आणि त्यातल्या मतांची गोळाबेरीज करून आमदारकी ला सामोरं जाणं. मी दोन दोन चौदा आणि एकोणीस दोन विधानसभा या आमदारांच्या विरुद्ध लढलो आहे. परंतु त्यावेळेस देशात प्रचंड मोदींची लाट होती, त्या लाटेत आमदार पुन्हा एकदा निवडून आले.
बरोबर.
पण मी माझ्या परीने दोघंही मागच्या निवडणुकांमध्ये आमदारांना एक चांगली टक्कर देण्याचा, चांगली लढत देण्याचा प्रयत्न केला आणि ह्यावेळेस मला विश्वास आहे की जनता माझ्या पारड्यात मतदान करेल आणि विकासाच्या दृष्टीने जनतेला पण बदल हवा आहे.
जसं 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 आपण म्हणलात की विध्वंस घालणारा आमदार, खाट पाडणारा आमदार, अशा प्रकारच्या खालच्या याच्यात शब्दांमध्ये उल्लेख केला जातो त्यांचा. तर काय आपण सांगाल, काय द्वेषाचं राजकारण करतात ते आणि कशा पद्धतीने हे चाललं आहे सगळं की द्वेष भावना निर्माण करून? एक घटना मी तुम्हाला सांगतो की हेमंत देशमुख आहे त्यांच्यावरती पॉस्को अंतर्गत केस दाखल करण्यात आली आणि त्याच्यामध्ये आता जे विद्यमान आमदार त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलं जात होतं, अगदी दबक्या आवाजात असेल किंवा जाहीरपणे अनेक लोक घेत होते. काय आपण सांगाल दादा याच्यावरती?
नाही, शंभर टक्के हे आमदारांनीच केलेलं कारस्थान होतं. आमचे नेते आदरणीय डॉक्टर हेमंत देशमुख हे यांचं वय वर्ष पंच्याऐंशी वर्ष, सत पंच्याऐंशी शहाऐंशी वर्ष वय आहे. पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाचा कोणी एक वृद्ध मनुष्य ज्याला चालताना त्रास होतो, काठी टेकत ते चालतात, ते एखाद्या पाच वर्षाच्या बालिकेवरती बलात्कार करतील काय? त्यांचा काही संबंध नाही. परंतु अक्षरशः, आणि तेही मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी की एकोणीसला त्यांनी मदत करायला पाहिजे आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, इतर खोट्या केसेस करून हे केलं आणि त्यांना त्यांच्या बाजूने म्हणजे त्यांना स्थिर ठेवून त्यांच्या बाजूने त्यांना त्यांच्या सगळ्या ग्रुपला मतदान करायला भाग पाडलं. अशा पद्धतीचे सगळं अरेरावी आहे. यावेळेस या तालुक्यातील जनता सुज्ञ आहे, ती सगळं हे प्रकार सगळे मोडून काढेल, असं काही होऊ देणार नाही.
दादा, जे सुडाचं राजकारण आपण म्हणतोय, सुडाचं राजकारण गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यातले संपूर्ण जे काही कार्यकर्ते असतील, लहान मोठे कार्यकर्ते असतील ते बघत असतात आणि मग याचा दूरगामी परिणाम होतो त्या कार्यकर्त्यांच्या मनावरती. इकडे खच्चीकरण होतं आणि तिकडे असं वाटतं की अरे असं केलं म्हणजे आपलं राजकारण अबाधित रा राखता येतं. काय आपण सांगाल बाबतीत?
नाही, गावोगावी प्रचंड प्रमाणात ह्या प्रमाणात म्हणजे दहशत निर्माण झालेली आहे आणि चांगल्या चांगल्या कुटुंबातले मु लोकांवरती केसेस दाखल झालेले आहेत. लोकं म्हणतात की कशाला हे राजकारण असं पाहिजे, असल्या घाण पद्धतीचं घृणास्पद राजकारण हे करत असताना म्हणजे लोकशाही नावाचा प्रकार या मतदारसंघामध्ये आमदारांनी प्रशासनाचा वापर करून पूर्णपणे मोडीत काढलेला आहे. ते आम्हाला लोकशाही इथं प्रस्थापित करायचे, हा तालुका सुजलाम सुफलाम करायचा आहे आणि ह्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने कार्य करून या तालुक्यातली जनतेला चांगला न्याय देण्याचा प्रयत्न या पुढील काळात आम्हाला करायचा आहे.
इथे मतांची जी काही विभागणी होती ती पाटील आणि <clears throat> Rajput वगैरे अशी अशी मतांची विभागणी होती सगळी, बाकी इतर देखील समाज आहे. काय आपण सांगाल की दरवेळेला दोन उमेदवार आपल्याकडून असतात, दरवेळेला असं ठरतं की कोणतरी एकच उमेदवार असेल आणि तो एक उमेदवार असेल तर आपल्याला लढत चांगली येता येईल आणि विजयापर्यंत आपल्याला पोहोचता येईल, पण तरी देखील काही ना काहीतरी चूक होते आणि परत उमेदवार उभे राहतात. या बाबतीत आपण काय बोलणार?
असे प्रकार होतात, परंतु ह्या वेळेस मात्र जनता अतिशय म्हणजे तयारीने आहे. जनतेला सगळं कळतं आहे की आमदार काय काय षडयंत्र असतात आणि ह्यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदारांनी रचलेल्या कुठल्याही षडयंत्राला शिंदखेडा मतदारसंघातील सुज्ञ मतदार, सुज्ञ जनता बळी पडणार नाही असं माझा गावोगावी प्रचार करताना मला अनुभवास येतं आहे. जनतेला विश्वास देण्यात मी पूर्णपणे यशस्वी झालेलो आहे, कारण गेले दहा वर्ष मी जरी पराभूत झालो तरी या इथल्या मतदारसंघासाठी, इथल्या प्रश्न सोडवण्यासाठी मी जिकरीने अहोरात्र काम केलेलं आहे. मागील आमचं दोन वर्षाच्या mahavikas_aaghadi सरकारच्या काळात, दोन वर्ष तर अडीच वर्ष काळात, दोन वर्ष कोरोनामध्ये गेलीत, परंतु त्या काळात मी पराभूत झालेला असूनसुद्धा या मतदारसंघातील एक साडेपाचशे कोटीचे विकास कामं मी इथं खेचून आणलीत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं शहाऐंशी गाव पाणी पुरवठा योजना, जे तीनशे चार कोटीची ही योजना मी आमच्या काळात खेचून आणली.
बरोबर बरोबर
आमदारांनी वीस वर्ष इथं आमदारकी करत असताना एका गावांना टँकरमुक्त करू शकत नाही, गावांना पाणी पाजू शकत नाही, ती योजना आज सुरू आहे.
बरोबर
आणि ते माझं स्वप्न आहे या एकशे बेचाळीस इकडच्या शिंदखेडा तालुक्यातील एकशे बेचाळीस गावं आणि दुसाने मंडळ साक्री तालुक्यातील वीस गावं असे एकशे बासष्ट गावांचा आमचा हा मतदारसंघ. एकशे बेचाळीस गावांपैकी शहाऐंशी गावांना शुद्ध पिण्याचं पाणी तापी नदीवरून कसं मिळेल आणि योजना कशी पूर्ण भविष्यकाळात पूर्ण होईल यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न, कारण त्या ती योजनाच मी मंजूर केलेली आहे.
कारण बरोबर बरोबर
उपसा सिंचन योजनाचा प्रश्न होता, बावीस उपसा सिंचन योजनांच्या प्रलंबित प्रश्न एकशे पंधरा कोटीचा सु सुप्रमा होती, ती एकशे पंधरा कोटीची सुप्रमा तीसुद्धा मी मंजूर करून आणली. त्यातल्या आमच्या आठ उपसा सिंचन योजना या आणि चौदा नंदुरबार जिल्ह्याच्या आणि आठ आमच्या शिंदखेडा तालुक्याच्या. आता आठपैकी माझ्या चार उपसा सिंचन योजनांचं नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि नव्वद टक्के कामात या साधारण आता ह्या चारही योजना दिवाळीनंतर पूर्ण होतील.
बरोबर.
शेतीच्या बा शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी येईल. जॅकवेलचं काम झालं आहे, रायझिंग मेनचं काम झालं आहे, ज्या एम सी डीज आहेत एम सी डीजपर्यंत सगळं पाईपलाईन टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि याच्यामधनं हे सगळं पाणी आल्यानंतर पाच हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणारे, सिंचनाखाली येणारे आणि आठीच्या आठी पूर्ण झाल्यानंतर पंधरा हजार पंधरा हजार एकर क्षेत्र हे साधारण बावीस गाव तापी काठावरील, या बावीस गावावरील पंधरा हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
जी आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या दहशतीबाबत प्रचंड बोललं जातं. काही लोक दबत्या आवाजाने बोलतात, काही लोक अगदी उघडपणे बोलतात. कशा पद्धतीने या दहशतीला सामोरं जात आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदारांना विश्वास देताय की आपण ही सगळी दहशत मोडून काढणार आहोत, काय सांगाल आपण?
हे मतदारांना आम्ही तेच सांगितलं की येणाऱ्या दोन हजार चोवीसला राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. सर्वदूर तशा पद्धतीचे सगळे रिपोर्ट्स आता येत आहेत. मी मतदारांना सांगतो की mahavikas_aaghadi सरकार आल्यानंतर आणि आम्ही इथं महाविकास आघाडीच्या विचारांचा आमदार निवडून आल्यानंतर निश्चितपणे माझी पहिली प्राथमिकता राहील की गावोगावी जातीपातीतल्या भानगडी मिटवणं, गावोगावी लोकांमध्ये एकोपा निर्माण करणं आणि भानगडी मिटवून म्हणजे लोकांना विश्वास देऊन लोकांच्या संगतीने हातात हात घेऊन हा तालुका विकासाच्या दृष्टीने पुढे नेणं आणि ह्या मतदारसंघाचा माझं स्वतःचं स्वप्न आहे हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या नकाशावरती एक विकसित मतदारसंघ म्हणून दिसला पाहिजे.
बरोबर
ज्या पद्धतीने आदरणीय आमच्या साहेबांचा बारामती मतदारसंघ आहे त्या लेवलला तर नाही, परंतु त्याच्या खालोखाल आम्ही मी माझा मंत्रालयाचा प्रशासनाचा अनुभव, माझं सगळं काम, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, यातनं मी हा मतदारसंघात विकासाची कामं, पूर्ण विकासाची गंगा या मतदारसंघात आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे.
बरोबर, करेक्ट, बरोबर. दरवेळेला निवडणूक येतात, मी जसं म्हटलं की दोन उमेदवार उभे राहतात, संजयरावांशी आपलं काही बोलणं होतं का असं कधी भेटते भेटी भेटीदरम्यान की अरे यावेळेला तरी आपण एकत्र येऊया, तुमची इच्छा असेल तर आम्ही तुम्हाला मदत करतो, आमची इच्छा असेल तुम्ही आम्हाला मदत करा, अशी काही इंटरॅक्शन काही होतं असतं का किंवा असं काही प्रयत्न झाला का?
नाही, असा काहीच प्रयत्न झाला नाही. माघारीपर्यंत मी माघारीच्या दिवशी साडेपाच तास त्यांच्यासोबत होतो, त्यांना प्रचंड विनंती केली.
हां,
तेही माझे जुने मित्र, जुने सहकारी आहेत.
हो,
म्हटलं आपण एकत्रित काम केलेलं आहे. आदरणीय पवारसाहेब त्यांच्याशी बोलले, काही काँग्रेसचे मोठे नेते त्यांच्याशी बोलले, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यांनी शेवटी मला शेवटच्या क्षणाला सांगून दिलं की दादा तुला शुभेच्छा आहेत, तू काही माझ्यामागे वेळ खर्च करू नको, मला निवडणूक लढायची आहे.
अच्छा,
म्हणजे आता काही इंटरॅक्शनचा विषयच नाही, कारण आता निवडणूक लढायची तर म्हटल्यावर मी तर पक्षाचा उमेदवार आहे आणि मी पक्षाने मला उमेदवारी दिल्यानंतर ह्या दोन जिल्ह्यांमध्ये, नंदुरबार जिल्ह्यात चार मतदारसंघ आणि आमचे पाच मतदारसंघ dhule जिल्ह्यातले, या नऊ जागांपैकी आमच्या महाविकास आघाडीमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला फक्त ही शिंदखेड्याची एकच जागा आली आहे.
बरोबर बरोबर
तर मी तर मला लढावंच लागेल महाविकास आघाडीतर्फे आणि ही खऱ्या अर्थाने लढत महायुतीविरुद्ध mahavikas_aaghadi आणि महायुतीतील भाजपाविरुद्ध महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही आमच्या
काय असं असं अनेक ठिकाणी आम्ही जातो, आम्हाला असं असं ऐकायला मिळतं की तिकडं गडीवर जाऊन लोक मॅनेज होतात आणि मग तिथून एकदा फरमान निघालं किंवा तिथून एकदा काही मांडवली झाली की मग एखादा उमेदवार असेल तर ते तो माघार पण घेत नाही आणि मग पण मात्र तो काम गडीसाठीच करतो. काय तुमच्यापर्यंत अशा प्रकारची माहिती पोहोचते, काय सांगाल आपण?
अशी चर्चा आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये. मला त्याच्यावरती काही भाष्य करायचं नाही. लोक, मी बोललो आपल्याला, जनता आणि मतदार एकदम सुज्ञ आहेत आणि पब्लिक सब जानती है.
आपण आता या शेवटचा टप्पा चालला आहे, या टप्प्यामध्ये आपण काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की आपण मला दोन हजार चौदाला मी विधानसभेला उभा असताना आपण मला भरभरून बा बावन्न हजार मतदान केलं. दोन हजार एकोणीसला आपण त्यातला वीस हजारची बढोतरी देऊन बहात्तर हजार मतदान केलं. आज मला ही लढाई परिवर्तनाची लढाई आहे आणि अभी नहीं तो कभी नहीं. आता या आमदारांना एकदा घरी बसवण्याची वेळ आली, भाकरी पलटवण्याची वेळ आलेली आहे.
बरोबर.
वीस वीस वर्ष एखाद्याला संधी देऊन जर तो या मतदारसंघामध्ये विकास करत असेल आणि दडपशाहीने सगळ्या संस्था काबीज करत असेल आणि फक्त पैसा आणि हुकुमशाहीच्या जोरावरती सगळं जनतेला वेठीस धरत असेल, हे मोडीत काढण्यासाठी आपण मला मतदान करावं आणि माझा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून एकदम मला संधी द्या. जयकुमार रावलांचं वीस वर्षाचं कार्य आणि पुढचं येणारं पाच वर्षाचं माझं कार्य आपण निश्चितप्रमाणे त्याचं मोजमाप केलं तराजूच्या पारड्यात माझं पाच वर्षाचं कार्य वीस वर्षाच्या कार्यापेक्षा नक्कीच उंचावेल आणि वरतीच राहील, एवढी मला मला स्वतःला ठाम विश्वास आहे आणि मी जनतेला त्याची गॅरंटी देऊ शकतो.
एक एक छोटासा एक प्रश्न असा राहिला आहे की यावेळेला तुमचं बळ वाढलं आहे, कामराज आबा तुमच्यासोबत आहेत, काय त्याचं तुम्हाला कॉन्फिडन्स वाढलं आहे तुमचा किंवा काय त्याचा फरक पडेल, काय आपण गणित मांडलं त्याबद्दल?
निश्चितच कामराज भाऊसाहेब हे गेले दहा वर्ष भाजपमध्ये होते. म्हणजे मा मी उम उमेदवारी करत असताना गेले दहा वर्ष मी या मतदारसंघात राजकारण करतो आहे. ज्ञानेश्वर आबा भामरे हे अतिशय जुनं जाणतं नेतृत्व या मतदारसंघातलं, हे सुद्धा माझ्यासोबत नव्हते. मागच्या वेळेस तुम्हाला बोललो की डॉक्टर देशमुखांवरती प्रेशर आणलं, त्यांच्या सगळ्या ग्रुपवरती आणलं, तेही सोबत नव्हते.
हो, बरोबर
तिकडच्या दुसाने मंडळातले पोपटराव सोनवणे जिल्हा परिषदेचे गटाने तेही सोबत नव्हते.
बरोबर
असे असंख्य लोक, शिवसेना सोबत नव्हती, शिवसेना भाजपाबरोबर युतीमध्ये होती.
बरोबर
यावेळेस जे कोणी सोबत नव्हते ते सगळे मोठ्या ताकदीने माझ्यासोबत आहे आणि माझ्यासोबतच पायाला भिंगरी लावून सगळं पळत आहेत.
सोबत आहेत,
आणि मला विश्वास आहे या सगळ्या लोकांमुळे त्यांच्या मतांची गोळाबेरीज केली तर माझा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. आता जनतेने निर्भीडपणे, आणि मला विश्वास आहे जनता किती जरी दबावात असेल काय असेल, परंतु जेव्हा मतदानाच्या वेळेस जाईल तेव्हा जनता सदुपयोग बुद्धीला जागून निश्चितप्रमाणे अनुक्रमांक तीन समोरील तुतारी वाजवणारा माणूस या याच्यावर बटन दाबून मतदान करेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची, दोघंही मागच्या चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीला पक्षातर्फे तसं काय कोणी मोठे नेते असं सभांना आले नव्हते, परंतु निवडणूक लागण्याच्या दोन महिन्याआधी पवारसाहेब स्वतः, मी पवारसाहेबांना विनंती केली होती.
आले नव्हते, बरोबर
पवारसाहेब एकवीस वर्षानंतर या शिंदखेडा तालुक्यामध्ये आले, कारण साहेब त्याच्या आधी धुळ्यामध्ये वगैरे येऊन गेले होते, पण मूळ शिंदखेडा तालुक्यात साहेब एकवीस वर्षानंतर आले होते.
आले, बरोबर बरोबर एकवीस वर्षात आले, बरोबर,
आणि पुन्हा मला उमेदवारी मिळाल्यानंतर साहेबांनी पुन्हा एकदा मला आशीर्वाद देण्यासाठी जनते संवाद साधण्यासाठी आले. आणि साहेब आवाहन करून गेले जनतेला की तुम्ही संदीप बेडसेंना मतदान करा, आम्ही सर्व ताकद संदीप बेडसेंच्या पाठीशी उभी करू. आणि मला वाटतं जनता हे मला मतदान नाही करणार आहे, ही जनता sharad_pawar साहेबांना मतदान करणार आहे.
करेक्ट.
आणि पवार साहेबांकडे बघून जनता मला शंभर टक्के विजयी करून देईल. जयकुमार रावलने कितीही दडपशाही करो, कितीही हुकुमशाही करो, मतदानाला मतदार जाताना जयकुमार रावल काही त्याच्यावरती दडपण करू शकत नाही. आणि याच्यामुळे मतदार सुज्ञ आहे, तो सद्विवेक बुद्धीला जागून या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आपण पाहतोय मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आपण सगळ्या भावी आमदारांच्या मुलाखती घेतोय. गाव संवाद नावाचा देखील कार्यक्रम आपला चालू आहे. या चर्चेच्या त्या चर्चेच्या दरम्यान एवढंच कळलं की मतदारांनी कुठल्याही वर्षी दहशतीला घाबरू नये. एखाद्या घरात जर वीस वर्ष सत्ता राहत असेल आणि जर शिंदखेडा तालुक्याचा विकास होत नसेल, काही विकास होत नसेल तर लोकांनी एकदा तरी ठरवलं पाहिजे आणि बदल हा घडवला पाहिजे. बदल हीच निसर्गाची जी काही आहे ती प्रकृती आहे आणि अशा पद्धतीने जर लोकांनी विचार केला तर मी नक्की निवडून येईल अशा प्रकारचा विश्वास दादांनी आपल्याला व्यक्त केला आहे. पुन्हा आपण नवीन उमेदवारांना भेटणार आहोत आणि त्यांची मतं आणि त्यांचे एकंदरीत संपूर्ण जे काही विचार ते आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल आणि bhavi_amdar.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा. कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद. गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद.
गाव संवाद.